ओ वाघमारे, जय भीम.
हा, जय भीम, जय भीम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही नारळाचे ना नारळ काढलेले होते. हे बघा, हे झाडाचे आहेत ना आपल्या नारळ, त्या दिवशी काढलेले, बरीच अशी गोणी भरून काढलेले आहे बघा. तर इथे एक गोणी आहे आणि हा चोरांडा मुलगा बाहेर आला, याला आत्ताच कोंडलेला आतमध्ये, तर आला. ए लांब जा टायगर, लागेल तोंडाला, बाजूला बाजूला बाजूला.
उसको संभाल ले.
तर हा नारळवाला आपला जो नारळ विक्रेता आहे तो आलाय, तर त्याच्याकडून आम्ही हे सगळे नारळ सोलून घेतो आमचे.
इकडे सर.
हमारा नारियल अभी नया नया है, पहला पहला है ना, तो हम पियेंगे, बाद में तुमको बेचेंगे पूरा, है ना? तो लेके जाएगा ना हमसे खरीद के?
बराबर, लेके जाएगा ना.
हाँ. हे बघा, बापरे, अजून मोठा.
काही नाही, अजून मोठा आणायचं ना ते.
मग एका ह्याच्यात दोन दोन असतात. हे किती दोनच आहे?
तीन झाले.
तीन नारळाचा बघा एक टोप भरून.
अरे ए, आता बस ना, बस का?
काय
हा बस तीन.
बस झाले तीन? हा, किती गेलेत, किती सोलले, कुठे आहेत आपले बाकीचे?
हा, मग कशाला खोलून खराब करतो पाणी? ए गेले.
टायगर थांब जरा बाजूला हो, थांबा मी घेऊन जाते.
हे काय तीन खोलले ना, ते घेऊन जा.
पकडे झाकण याच्यावर ठेवा हे.
अगं ते मलईसाठी ठेवलंय मी आणलंय.
हा मग याच्यावर असं ठेवा ना, ते उघडं नका ना ठेवू. द्या इकडं.
फार मोठे, खूप मोठे नारळ आहेत ते.
हम्म, या नारळामध्ये ना मलाई जमली नव्हती म्हणून आम्ही ठेवलेलं, मागं काढलेलं बघा आपण दाखवलेलं तेव्हा, या पोरांनी काढलेले तेव्हा त्याच्यामध्ये आहे ना अं, फक्त पाणी पाणी जमलेलं.
तेव्हा छोटे होते ते. हम्म.
पण आता मलाई झालेली, एवढं पाणी गोड लागतंय ना, आणि एका नारळामध्ये दोन दोन ग्लास पाणी निघतोय. हे नारळ आहे ना गोल्डन नारळ आहे, हे ना,
हम्म.
ये कहाँ मिलता है रे ये गोल्डन नारियल?
हरा वाला नहीं है, गोल्डन है. ये नारळ मैं कहाँ से लाई? अलीबाग से लाई थी.
अलीबाग से लाया है.
हाँ, और अढ़ाई साल में ही उसको नारियल आने भी लगा.
अढ़ाई साल में.
हाँ, अढ़ाई साल में ही आया.
और बहुत नारियल आया है.
और वो भी ऐसा नहीं, अ, वो
वो हमारे मिस्त्री ऊपर ही पी लेते हैं. हे बघ नारियल बघ आता.
ते हे नाही, हा यांनी पाय ठेवला ना, हा बघायचा टायगरचा.
हम्म, बघ असं करतो आता.
टायगर नो, तू खात नाही मग कशाला वास घेतो रे, कशाला वास घेतो? हा नारळवाल्याने बिचारे आम्हाला नारळ सोलून दिलेत.
जुना नारळवाला आहे.
आमचा जुना आहे, खूप पुराणा आहे, बरसो पुराना. अभी कितने का नारियल बेचते हो?
त्यांनी मध्ये
अभी अस्सी.
अस्सी में है, तभी चालीस पैंतीस तीस से ले रही थी, तीस से मालूम है, तीस से.
अभी कम था ना रेट.
हा बघ, हा त्यांचा नारळ आहे.
हा त्यांचा नारळ बघा केवढूस आहे.
आणि आ- अपना बदल है.
हमारा बड़ा है, ये देखो हमारा कितना बड़ा है.
ये देख
फिर आणि बघा किती मो- छोटे छोटे, आणि आमची साईज किती याची मोठी आहे.
किती मोठा नारळ आहे.
मध्ये काढून सुमितला नाही माझ्या भेटला, म्हणून म्हणलं काढून ठेवा, त्याला काय टाइमच नसतोय. हम्म. रोज येऊन काढून देत जा आम्हाला, आम्ही रोज नारळ खातो.
दो दिन में एक बार आने.
हा ना.
कितना नारियल थोड़ा सेट?
हम्म?
नारियल थोड़ा
दोन तो क्या गिनती
उसमें देखो मलाई नीचे है.
किसमें?
हाँ, इसमें ही.
अभी आपके लिए रखा ना, वो चमचा से निकल जाएगा.
अरे काय रे, याला पैसे नाही दिले.
थोड़ा सा है खाली.
हे पैसा लेके जा.
बाद में आएगा. ठीक आहे, ठीक आहे. बिचारांनी पैसे पण नाही घेतले, बोलला घेईल नंतर घेईल, राहू द्या. असं आहे, संबंध चांगले ठेवले ना की हे नाही. आता हे सगळं उचलून ठेवू दे, नाही तर ना कोणी आलं की लगेच हे होईल.
हे खातोय, वकणार नाही ना?
काय काय खायला लागलाय खोबरं, तर मग मला ठेवू दे ना ते.
वकणार नाही ना?
हे ठेव इथेच.
जायला किती पाहिजे?
खातोय.
खातोय तर काय झालं? ते त्याच्यात बा- पातळ मला आहे ते दोन्ही पाहिजे, ते चमच्याने काढायला पाहिजे.
हम्म पातळ मला बघायचं आतमध्ये.
याच्यात कडक
समीर चमचा घेऊन या.
धर.
नसू दे चमचा, आम्ही ह्याच्याने काढू. हे बघा टायगर बाबा मलाही खायला लागला, काय खरं नाही. ही आवडायला लागली याला मलाई. खा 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 खा.
हे बघ,
हम्म. कवळी कवळी मलाई आवडते त्याला. खा बाबू खा.
ते दे इकडे जरा.
कोणता हे काढायचं?
अगं ते काढायला.
ह्याच्याने काढले ना त्यांनी, किती फटाफट फटाफट काढून गेला बघा.
हम्म. थांब रे.
सगळं सगळा कचरा उचला. दोन तीन सोडले ना, फक्त तीन सोडले, हे बाकी आहेत ना अजून.
हम्म.
मित्रांनो अशा पद्धतीने
अगं, याला आता चव लागली साल्याला. हम्म. बोटाचा अरे नको नको खाऊ.
नको खाऊ टायगर, शी बघ असा करतो. गंदा पोरगा आहे गंदा. घरात ठेवले बाबुडी, मी चल तुला घरात देते.
चल घरात जा, पाय आले परत घाणीचे.
ये घरात देते, या ये घरामध्ये हा, या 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 या.
जा जा घरात आहे.
हे बघ आपल्याकडे भरपूर आहे, या या.
पाय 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 धु त्याचे.
आता काय पाहिजे सारखे पाहिजे.
अगं पाय लय खराब आहे त्याचे.
ये बाबू या, ये घरामध्ये आहे, ये. ए याला मलाही दे रे, त्याला तिकडे बसव पहिले. चल तुझ्या जागेवर बस पहिले, या या तिकडे बस.
पाय.
हा जाऊ दे आता, तिकडे बस जा. ए तिकडे बस, इथं बस पहिले. वर नाही, वर नाही, इथं बस. पकड याला हे. इथं बसा. तुला चादर टाकली ना, इथं बस. हा बस इथं, मी तुला मलाई देते.
मी लास्ट पण घेऊ व्हिडिओ.
थांब जरा, हे बघ. हा थांब जरा, हे बघ मलाई आहे. ही बघ, ही बघ एवढी मलाई निघालेली आहे त्याची. आणि आता ही टायगरला मी देते. <laughs> टायगर कधी खात नव्हता बरं का आतापर्यंत खोबरं वगैरे, आता मलाई खायला लागलाय. वा वा, मस्त लागते ना. चला मित्रांनो आता मलाई खाऊन घेतो, त्याच्यानंतर मग आपण साईटवर जाऊया. काय काय काम झालं मी तुम्हाला दाखवते. चला मित्रांनो आपण साईटवर जाऊया. हा आहे आमचा किचन रूम, बाहेरचा आहे इकडचा बेडरूम, सॉरी बेडरूम नाही, हा आहे हॉल. हॉलची एक भिंत झालेली आहे. इकडे हे जे मी तुम्हाला खांबे म्हणत होते ना लावायचे, ते हे असे, हे बघा, हे खांबे, हे असे खांबे लावलेत. आणि आता यांच्यावरती फक्त थोडं थोडं बांधकाम राहिलंय. तर मिस्त्रींनी इकडचं बांधकाम घेतलंय करायला. हे बघा,
बाबा बताओ बताओ.
हे बघा, हे आता एवढी लेवल वाढलेली आहे आपली खालची जमिनीची. खालून जी फ्लोरिंग आहे ना ती तेवढी उ- वाढली ना, तीन साडेतीन फूट काय, तर ती वरून पण तेवढी वाढली. तर तिघं तिघं मिस्त्री आता इकडे लागलेले आहेत कामाला.
हर ईटा तो गड़बड़ हो जाता कुल ना.
आणि इकडून यांनी बांधकाम कुठे घेतलं आहे? अरे हा, ही भिंत इकडून वाढलेली आहे ना, बरोबर. तरी म्हणजे असं काय केलंय. आणि आमचे बिगारी झोपलेत आज वाटतं. सोए है क्या बिगारी? सब सोए है आज. बिगारियों का काम नहीं है. अभी देखो मैं इनको कैसा काम लगाती हूँ. हे बघा, एक इकडा बिगारी उभा आहे. आमची परांची बघा कशी आहे, लोखंडाची अशी.
इसी
वीडियो आएगा शाम को आंटी जी मेरे मोबाइल में.
हाँ आंटी जी.
तभी डालोगी?
आज दोपहर को डालेगी. तो मुंह तो दिखा वीडियो के लिए, तो बहुत उत्सुक है.
हर ईटा.
हाँ, तो मुंह क्यों छुपा रहा है भाई? दुल्हन जैसा, दुल्हन जैसा मुंह छुपा रहा है. अरे इधर तो मुंह कर. हे देखे कैसा कर रहा है बिंदास.
अभी का जा.
हा देख, माझाच व्हिडिओ बघतोय तो. हे बघा, आहे ना मग. आणि इथे बघा, आमचं इकडे माल बनवलेला आहे. तर इथे एक लोखंड, हा लोखंड उभा केलाय, इथे पण केलाय आणि इकडचं एक बाकी आहे. तर हा एक रूम आता होऊन जाईल उद्यापर्यंत. ते तेवढं आणि तेवढं.
आंटी डाल देना, वीडियो देखूंगा.
तू खाली वीडियो देखेगा तो तेरा तेरे को और कौन देखेगा भाई? तेरे को भी देखने दे. तेरे गांव में माँ बापा पप्पा सब लोग देखेंगे ना. हाँ, मराठी वाला आता नहीं. तुम मराठी वाला देखेगा तो मराठी वाला आएगा ना. तुम हिंदी देखोगे तो तुमको हिंदी दिखाएगा यूट्यूब वाला सब वीडियो.
हाँ, हिंदी में.
हाँ, ऐसा रहता है. तुम मराठी वीडियो देखेंगे तो मराठी भेज देगा यूट्यूब वाला. तर इथं बघा आपली खिडकी आहे आणि इथे असणार आहे माझा बेडरूम. इथे आमचा असणार आहे वॉशरूम आणि बाथरूम. मिस्त्रींचा आता चाललंय. मिस्त्री को बोली हूँ मैं, मिस्त्री भैया जल्दी जल्दी काम करो.
करतो करतो.
करतो करतोय, करणार ना?
हाँ?
लवकर लवकर काम कर.
लवकर लवकर.
लवकर लवकर करणार.
हो.
हाँ, तो हमारे सब्सक्राइबर सब पूछ रहे हैं, दीदी कब काम हो जाएगा, चाची कब काम हो जाएगा? तो हम बोले हैं भाई, हमारे मिस्त्री बढ़िया है, बहुत अच्छी तरह से काम कर रहे हैं. सबको मैं बताती हूँ रोज आपके बारे में, मालूम है?
होएगा होएगा.
हाँ, होएगा ना?
हो.
आता होईल आजच्या दिवसात थोडंसं बांधकाम राहिलेलं आहे. मग कसं होईल, परवा मला बहुतेक वाटतं लोखंड इथून पडतील. मग परवा लोखंड पडला की त्याच्यावरती स्लॅब म्हणजे लाद्यांचा स्लॅब येणार आहे. आमचा काय आता आर सी सीचा स्लॅब वगैरे नाही, आर सी सीचं जेवढं करायचं तेवढी ही इथपर्यंत फुटिंग आम्ही भरली आणि म्हणजे त्याचा फाउंडेशन हे एवढंपर्यंत बंद बांधून घेतलं आहे. हाईट तर इथून खूप आहे हे बघा, कारण आमची जमीनच पूर्ण आम्ही उंच भागावर आहे आणि खाली जमीन दस्ती आहे अशी, त्यामुळे आम्हाला ते फाउंडेशन पक्कं करावं लागलं. मटेरियल सगळं वेळेवर आ येतं, सगळं वेळेवर देतोय त्यांना आम्ही. आता फक्त काय आहे, फटाफट फटाफट त्यांना चाल करायची, होऊन जाईल. बघू आता, आता झालं इकडचं झालं, इकडची होऊन जाईल त्यांना चाल फटाफट फटाफट मिळाले. आता काही नाही टेन्शन. फक्त रिस्की जे काम होतं ना, रिस्की काम होतं फक्त हे हँगल, हे जे अँगल आहे ना ते हे दिवाळ असे तोडायचे होते. हे बघा, हे दिवाळ त्यांनी आहे ना असे मध्ये खाच्या पाडलेत आणि त्या खाच्यात बरोबर तेवढा लोखंड गेला पाहिजे आणि तेवढा प्लास्टर येणार, म्हणजे तो लोखंड दिसणार नाही, जर बाहेरसुद्धा येणार नाही, आपली जागासुद्धा तेवढी अडणार नाही असं आहे. म्हणून त्यांनी ती आयडिया केली, त्यामुळे ते काम जास्त आमचं रखडलेलं. तर इथं बघा आता ही सगळी आमची भरणी वगैरे येणार इथून, सगळी पसरवले त्यांनी. आता फक्त एकदा बांधकाम चढलं ना मग फटाफट फटाफट होऊन जाणार, होईल लवकर. तर टायगरला बांधलंय मी आता, तर मी जाते तिकडून, नाही तर माझ्या डोक्यात ही लोकं माल पाडतील काहीतरी. मला पळू दे इथून पटकन. चला,
मला द्या.
प्लेट आलेत बघ.
का आल्या प्लेटीचं दिलेली, प्लेटीचं काय दिलेलं कुठं आहेत त्या प्लेटी? ए बाबा ते पुट्टे भरलेस का सगळे?
हा घेतली इथली चल.
हा हा पोरगा बघा कुठं बसलाय, घरात बसायला मागत नाही, येतो आणि इथंच बसून घेतो.
हा बाबा घेतली बघ.
आणि मग खाली अशी थोडी थोडी माती असते ना चाललेली, लोक चालतात ते, तर ही लागते. आणि हा काही इथून उठत नाही आता, घरात बस म्हणलं तर नाही बसायला मागत आहे ना, तिथंच बसून राहिला तर तोंड खुपसून पार. चला मित्रांनो, आता मला जेवण बनवायचं आहे, जेवण आता करते. आज मच्छी घेतले, कुपा घेतलाय, कुप्याचं कालवण करायचं आहे. आता जेवणाला लागते. वाजलेत बघा साडेबारा दुपारचे आणि आता जेवण बनवायचं आहे. यांनी येऊन इथं झोपून घेतलंय,
कंटाळा आला.
कंटाळा आलाय त्यांना, बसून बसून बाहेर सारखं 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 असं झालंय. आता बघू झालं यांचं, आलेत आता दुपारपर्यंत एवढी भिंत उचलतील, मग नंतर पाठीमागची उचलतील असो. ठीक आहे, चला तर आता जेवण बनवून घेते. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
ये रे ये,
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा.
बाहेर कशाला मातीत जातो?
तर पोरगा आलाय आता घरात, ये ये करतायत.
ये इकडं, ये, चल ये इकडं.
हा ये, बस बस, ए वर ये, जाईल वर जाईल, वर नको, वर नको, खाली बस.
वर नको येऊ, इथं बस. बघ किती गरम झाले बाहेर बसून. बघ,
हां बसा बसा, बाहेर त्या उन्हात जाऊन बसल, पण इथं पंखे लावलेले आहेत, दोन दोन पंखे चालू आहेत, पण याला बसायला नको, नुसता बाहेर जायला बघतोय.
बसतो तिथं. इथं पंखा लावलाय, काय केलंय, बस इथं.
तो सुमित गेला बाहेर ना, आता तो येईल आणि मग त्याच्यानंतर याला घेऊन जाईल असं. तर चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.